दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
सांगलीचे अपक्ष खासदार vishal patil यांनी सोमवारी संसदेत केंद्रीय अर्थसंकल्पावर भाषण करताना राजा बडे यांनी लिहिलेल्या महाराष्ट्र गीताचा संदर्भ देताना देशाच्या प्रगतीत महाराष्ट्राचा वाटा किती महत्त्वाचा आणि मोठा आहे हे सोदाहरण स्पष्ट केलं. इतकेच नाही तर vishal patil यांनी प्रतिनिधित्व करत असलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघापासून ते पश्चिम महाराष्ट्राचे प्रश्न, महाराष्ट्राचे प्रश्न, मग अर्थसंकल्पातील फसव्या घोषणा अशी तुफान चौफेर टोलेबाजी करत आपण वसंतदादा पाटील यांचे केवळ रक्ताच्या नात्याने नातू नाहीत तर त्यांच्या विचारांचे खरे वारसदार आहोत हे दाखवून दिलं. vishal patil यांच्या संसदेतील या भाषणाची चर्चा महाराष्ट्रात सध्या जोरदार सुरू आहे. नमस्कार, मी वर्षा बसमारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एकशे नव्याण्णव खासदारांचे संख्याबळ घेऊन संसदेत आलेल्या इंडिया आघाडीला यावेळेच्या भाजपा सरकारच्या विरोधात हत्तीचे बळ आले आहे. त्यांच्यातच दहा वर्षात पहिल्यांदा लोकसभेला विरोधी पक्षनेता मिळालाय आणि राहुल गांधी विरोधी पक्षनेत्याची भूमिका अत्यंत खुबीने वठवत असल्याने विरोधी पक्षांमध्ये वेगळे चैतन्य निर्माण झाले. घराण्याने सारी हयात काँग्रेस पक्षात घालवलेल्या vishal patil यांना यावेळी आघाडीतील घरभेद्यांमुळे काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही, पण याच मुद्द्याचा फायदा उठवत vishal patil निवडून आले आणि त्यांनी पहिले काम केले ते काँग्रेसला रीतसर पाठिंबा जाहीर केला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील यांचे कर्तृत्व आभाळा एवढे होते. यशवंतराव चव्हाण यांच्या बरोबरीने दादांनी नव्या महाराष्ट्र घडवण्याच्या मोलाची कामगिरी बजावली, पण दादांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र प्रकाशबाबू पाटील यांना राज्याच्या राजकारणात आपले स्थान निर्माण करता आले नाही. प्रकाशबाबू पाटील यांचा साखर कारखानदारीचा दांडगा अभ्यास होता, पण स्थानिक आणि राज्य पातळीवरील राजकारणात ते कच्चे होते. त्यामुळे दादा घराण्याची पिछेहाट झाली. त्या दादांचे थोरले नातू प्रतीक पाटील यांना केंद्रात दोनदा राज्यमंत्रीपद मिळाले, पण त्यांचे त्यांना सोने करता आले नाही. त्यामुळे दादा घराण्याच्या विरोधकांनी दादांच्या घराण्याचे नाव राज्याच्या राजकारणातून पुसून टाकण्याचा जणू विडा उचलला होता. पण या विरोधकांच्या नाकावर टिचून vishal patil लोकसभेत निवडून गेले आणि पावसाळी अधिवेशन आणि आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी केलेल्या भाषणे ऐकली तर आपण वसंतदादांचे खरे वारसदार आहोत हे त्यांनी दाखवून दिलंय. गेल्या दहा वर्षात सांगलीच्या खासदारांचे लोकसभेत अस्तित्व जाणवले नाही. ना स्थानिक प्रश्नावर ते कधी बोलताना दिसले ना राज्याच्या देशाच्या प्रश्नावर. इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या vishal patil यांनी मात्र पहिल्याच अधिवेशनात सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात पावसात उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीवर सरकारचे लक्ष वेधले.
केंद्रीय जल आयोगाने या पूर परिस्थितीवर कायमचा तोडगा काढण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी भूमिका त्यांनी मांडली. केंद्र सरकार तिकडे आसाम, बिहार, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यांना पूर निवारण्यासाठी हजारो कोटी रुपयांचा निधी देत असताना महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागांकडे मात्र सरकार दुर्लक्ष करत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. आता सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सोमवारी vishal patil यांनी भाषण केलं. त्यात त्यांनी देशाचा एकूण कर उत्पादकांच्या चौतीस टक्के कर महाराष्ट्र देतो, तरीही महाराष्ट्राला या अर्थसंकल्पात नवे काहीच मिळाले नाही, असे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना ठणकावून सांगितले. इतकेच नाही तर जीडीपी जास्त असलेल्या राज्यांकडेही केंद्र सरकारने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने भाजपला लोकसभेत पराभवाचा सामना करावा लागला, या मार्मावर बोट ठेवलं. आताही भाजप तेच करत असल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र, हरियाणा या राज्यांत भाजपचा पुन्हा पराभव निश्चित आहे, असा गार्भित इशारा त्यांनी दिलाय. हिंदी इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असलेल्या vishal patil यांनी कालच्या भाषणात आपल्या हजरजबाबीपणाचंही चुणूक दाखवलं. वास्तविक खासदारांचे काम असते आपल्या भागाचे, राज्याचे, देशाचे प्रश्न संसदेत चर्चेला मांडणं. ही खासदारांची पहिली कामं. उगीच रोज उठसूट रोज मतदारसंघातील गावात जाऊन पोरापाठांच्या खांद्यावर हात टाकून फिरणं हे खासदारांचं काम नाही. मैताला, लग्नाला हजेरी लावणं हे देखील खासदारांचं काम नाही. परंतु ही सवय आपल्याला लोकप्रतिनिधींनी लावून ठेवली असल्याने खासदारांचे नेमके काम काय खासदार विसरले आहेत आणि लोकही. vishal patil यांनी मात्र मी तुमच्या प्रश्नांसाठी, राज्याच्या, देशाच्या धोरणात्मक प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी संसदेत निवडून गेलोय हे नामालाच दाखवून दिलं. म्हणूनच vishal patil यांचं साऱ्या राज्यभरात कौतुक होतंय.